pulgaon शहराची ओळख निर्माण करणाऱ्या बऱ्याचशा वस्तू पुलगावमध्ये आहेत, पण त्यापैकी एक मुख्य असलेली म्हणजे प्रेरणाभूमी बुद्ध विहार. पुलगावमधील सर्वात जुने असलेले विहार, साधारणतः या विहाराला 71 वर्ष पूर्ण झाली आहेत. आपण पुष्कळ विहारे बघितली असतील, पण या विहाराला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. ती म्हणजे या विहाराचे भूमिपूजन स्वतः भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या हस्ते 25 एप्रिल 1954 रोजी झाले होते. त्यामुळे बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने ही पुलगावची भूमी धन्य झालेली आहे. 25 एप्रिल 1954ला पुलगावमधील इलेक्ट्रिसिटी बोर्डच्या ग्राउंडवर प्रचंड सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी बाबासाहेबांच्या काही खंद्या कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांना या बुद्धविहाराचे भूमिपूजन करण्याबद्दल विनंती केली व ती बाबासाहेबांनी हसतमुखाने मान्य केली. तसेच बाबासाहेबांना 14 ऑक्टोबर 1956 रोजी धम्मदीक्षा देणारे भंतेजी चंद्रमणी महास्थवीर यांच्या हस्ते या विहाराचे उद्घाटन 20 एप्रिल 1960ला झाले. म्हणजेच विचार करता बाबासाहेबांच्या धम्मदीक्षेच्या साधारणतः 2 वर्षे अगोदरच या विहाराचे भूमिपूजन झाले होते. आपण विहार तर बरीच बघितली आहेत, पण बाबासाहेबांच्या हस्ते भूमिपूजन होणे ही खरंच ऐतिहासिक व फार दुर्मिळ गोष्ट आहे. त्यामुळे या विहाराबद्दल अजूनही pulgaon आणि आजूबाजूच्या क्षेत्रातील लोकांमध्ये जिव्हाळ्याची भावना आहे. pulgaon व आजूबाजूच्या परिसरात बरीच मोठी विहारे झालेली आहेत, पण या विहाराने मात्र आपली लाभलेली ऐतिहासिक ओळख जपलेली आहे. थोडेफार विहाराच्या बाहेरील बाजूस झालेले चेंजेस वगळता अजूनही जुनी रचना तशीच कायम आहे. नावाप्रमाणे आजही पुलगावकरांना प्रेरणा देण्याचे अनमोल काम हे विहार करत आहे. पुलगावमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या ज्याही मिरवणुका निघतात त्यांची बहुतांश सुरुवात या विहारामधूनच होते किंवा समाप्ती या विहारामध्ये होते. आंबेडकरी व दलित चळवळीचे एकेकाळी केंद्रभूत बिंदू हे विहार ठरलेले होते. त्या काळात बांधलेले विहार लक्षात घेता तेव्हांच्या कार्यकर्त्यांची तळमळ, समाजासाठी बांधिलकी व बाबासाहेबांच्या शब्दावर प्राण देणारे कार्यकर्ते असतील याची कल्पना येते. पुलगावमधील दोन मुख्य मानस्तंभ आहेत. एक म्हणजे नगरपालिकेसमोरचा भव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि दुसरे म्हणजे प्रेरणाभूमी बुद्धविहार. ज्या कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांच्या हातून भूमिपूजन करून घेऊन व अतिशय मेहनतीने उभी केलेली ही वास्तू बौद्ध बांधवांना सदैव प्रेरणा देत राहील व समाज त्यांचा नेहमीच ऋणी राहील.